क्लासवरून घरी जाताना दहावीच्या विद्यार्थिनीला ट्रकची जोरदार धडक, उपचारादरम्यान मृत्यू. चॅनलवर नवीन असाल तर NM न्यूजला सबस्क्राईब करा. नंदुरबारमध्ये काळीज सुन्न करणारी एक घटना समोर आली आहे. इयत्ता दहावीत असणाऱ्या एका विद्यार्थिनीचा अपघातात मृत्यू झाला आहे. सदर घटनेमुळे परिसरात शोकाकुल वातावरण पसरलं आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार डिंपल सोनार असं मृत विद्यार्थिनीचं नाव आहे. ती नेहा पार्क परिसरात राहत होती. शनिवारी नेहमीप्रमाणे ती क्लासला जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. यावेळी एका डंपरने तिला जोरदार धडक दिली, त्यामुळे ती गंभीर जखमी झाली होती. डिंपल साई कोचिंग क्लासेसमध्ये अभ्यासासाठी गेली होती. क्लासवरून ती सायकलने घरी परतत असताना धुळे चौफुल्ली येथे डंपरने तिला जोरदार धडक दिली. त्यामुळे ती सायकलीसह खाली कोसळली होती. गाडीने तिला फरफडत नेत यात ती गंभीर जखमी झाली होती. त्यामुळे तिला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. गंभीररित्या जखमी झालेल्या विद्यार्थिनीवर उपचार सुरू होते. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. शहरातील धुळे चौफुल्ली परिसरात भरधाव वेगाने ट्रक चालक हे वाहन चालवत असतात. मात्र यांच्यावर वेगाचे कोणतेही नियंत्रण नसून यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात घडतात. भरधाव वेगात ट्रक चालवणाऱ्या चालकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. राज्यात सध्या दहावीच्या परीक्षा सुरू आहेत. दहावी म्हणजे आपल्या आयुष्याला नवी कलाटणी देणारं वर्ष असतं. दहावीत चांगले गुण मिळवून काहीतरी मोठं करण्याचं डिंपलचं स्वप्न होतं, मात्र आता हे स्वप्न स्वप्नच राहिलं आहे.